तूळ राशीसाठी 2025 मध्ये काही गोष्टी त्यांच्या हिताच्या असतील तर काही गोष्टी त्यांच्या दुःखाच्या, अडचणीच्या असू शकतात. मित्रांनो, तूळ राशीसाठी 2025 हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं तर जाणारच आहे, परंतु काही समस्या येतील, काही आर्थिक अडचणी येतील, त्याचा सामना त्यांना करावा लागेल. तुमची जर तूळ राशी असेल, तुमच्या जवळच्या व्यक्तींची तूळ राशी असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला तूळ राशीबद्दल थोडक्यात माहिती देऊन जाणार आहे. मित्रांनो, तूळ राशीतील जातक आपल्या लाभभावाचा स्वामी सूर्यग्रह वर्षभरात काही महिन्यात चांगले तर काही महिने कमजोर, तर काही महिन्यात मिळते जुळते तुम्हाला परिणाम देऊन जाईल. मंगळाची स्थिती तुमच्यासाठी चांगली राहील. तुम्हाला आर्थिक बाबतीत सावध राहावे लागेल, कारण कमाई तुमची होईल पण पैसा खूप जास्त तुमचा खर्च होईल आणि पैसा खर्च झाला म्हणून तुम्हाला काही गोष्टींचा त्रास होऊ शकतो, जो की पैशाच्या संदर्भात, आर्थिक अडचणींच्या संदर्भात असू शकतो, जो की तुमच्या आर्थिक समस्या वाढवू शकतो. मित्रांनो, तूळ राशीच्या राशीत जन्मलेल्या व्यक्ती आपल्या लाभाच्या घरात स्वामी सूर्य असतो त्यांचे वर्षभर परिणाम अनियमित असतात. काही महिने ते मजबूत असतात तर काही महिने सूर्यदेव कमकुवत असतात. घराचा अधिपती मंगळाच्या सभोवतालची परिस्थिती सारखीच असते. अशा प्रकारे या दोन ग्रहांच्या आधारावर वर्ष तुमचे पैशाच्या संबंधित असह्य असू शकते. तरीसुद्धा मे पासून तुमची स्थिती बदलू शकते. तुम्हाला पैशाची अडचण दूर होऊ शकते. पैसा कमवू शकता तुम्ही, पण खर्च सुद्धा होईल. मित्रांनो, चुकीच्या ठिकाणी तुम्ही गुंतवणूक करू नका. हे वर्ष सांभाळून वागा. कुठेही शेअर मार्केट असेल, कोणताही जे चुकीचे ठिकाण आहे तिथे पैसे गुंतवू नका. हे करून तुम्ही तुमचे पैसे असुरक्षित करू शकतात. व्यावसायिकरित्या मार्च नंतर शनीच्या राशीचा प्रभाव पैशाच्या घरावर होणार नाही. याचा अर्थ असा की तुमचे पैसे बहुतेक सुरक्षित राहतील. फक्त तुम्हाला सेव्हिंग करायचे आहे आणि गुंतवणूक करायचं टाळायचं आहे. मे पर्यंत तरी गुंतवणूक करू नका, कुठेच गुंतवणूक करू नका. आर्थिक व्यवहार करताना सामंजस्यपणे व्यवहार करा. कोणाच्या तरी मार्गदर्शन घ्या, सल्ले घ्या आणि मगच तुम्ही व्यवहार करा. जर तुम्ही 10,000 रुपये कमवत आहात तर 8,000 खर्च करा आणि 2,000 सेव्हिंग करा, कारण पुढे जाऊन पैसा लागणार आहे आणि हा पैसा तुम्हाला कामात येईल, उपयोगी पडेल. म्हणून पैसा जपून वापरा. आरोग्य तुमचे ठणठणीत राहील.
शेवटचे 2-3 महिने थोडा त्रासदायक आरोग्य असू शकते. बाकी फॅमिली लाईफ तुमची अतिउत्तम राहील. वैवाहिक जीवन तुमचे अतिउत्तम राहणार आहे. तुम्ही सूर्यदेवाला अर्घ्य द्या, सूर्यदेवाचा मंत्रजप करा, कारण तुमचा राशी स्वामीसुद्धा सूर्य आहे. तर सगळं बघितलं तर तूळ राशीसाठी हे वर्ष अत्यंत चांगलं जाणार आहे. फक्त पैशाच्या समस्या थोड्याफार येऊ शकतात, त्या पण आपल्या चुकांमुळे. जर आपण काही चुका केल्या, चुकीची गुंतवणूक केली किंवा जास्तीत जास्त कुठेतरी फालतूमध्ये खर्च केले पैसे, तर मग ते आपल्या चुकांमुळे आपल्याला समस्या येऊ शकतात. बाकी तुमची राशी तुम्हाला सगळं काही देऊन जाईल जे जे तुम्हाला हवं आहे. तर मित्रांनो, तूळ राशीसाठी 2025 हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं असणार आहे. आणि स्वामीचरणी आपण हीच प्रार्थना करू की तूळ राशीसाठी हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. तुमची जर तूळ राशी असेल तर कमेंट्समध्ये तुम्ही Shree Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका, कारण तेच स्वामी महाराज तूळ राशीच्या लोकांना हे वर्ष सुखाचे आणि समृद्धीचे जाऊ देतील. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.